स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागातर्फे एक महत्त्वाची प्रेस नोट ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही प्रेस नोट सर्व विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा मित्रांनो इशारा आहे किंवा सूचनाही तुम्ही म्हणू शकता. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवसांपासून आहे की तुमच्या ठिकाणी आरोग्य विभागाची भरती कधी होणार कधी होणार हा प्रश्न तुम्हाला पडलेला होता. आता फायनली मित्रांनो, आरोग्याच्या एक्झाम ज्या आहेत त्या ठिकाणी कंप्लीट झालेल्या आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम कंप्लीट झालेल्या आहेत, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की तुमची रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की आन्सर की रिझल्ट कधी लागणार आहे, आम्हाला नियुक्ती कधी मिळणार आहे, हा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागाचंही हेच मत आहे की तुम्हाला लवकरात लवकर नियुक्ती द्यायचे, लवकरात लवकर निकाल जाहीर करायचे आणि विद्यार्थ्यांना जॉईनिंग द्यायचे. कारण मित्रांनो, सर्वात अगोदर आणि मित्रांनो फास्ट गतीने ही प्रक्रिया कंप्लीट त्यांना करायची आहे. तर बघा मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला ही अपडेट मी प्रोव्हाइड करतोय की उद्या मित्रांनो तुमचं आरोग्याचा निकाल लागणार आहे, म्हणजेच तुमच्या ठिकाणी रिस्पॉन्स शीट येणार आहे. कशा प्रकारे संपूर्ण तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा, आरोग्य विभागातील घटक आणि गड्ड संवर्गातील भरती परीक्षा यशस्वीरित्या देखील संपन्न झालेल्या आहेत. आता डायरेक्ट तुम्हाला मी जो मेन मुद्दा आहे तो सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा मित्रांनो, मेन मुद्दा असा आहे की सदरील संवर्गाच्या परीक्षा हे सुरळीतपणे व पारदर्शकपणे पार पाडण्यात आलेल्या आहेत. तुम्ही बघून घ्या मित्रांनो, सर्व ज्या परीक्षा त्या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. आता विद्यार्थ्यांनो, परीक्षा पार पडल्या आहेत. तर मित्रांनो, आजची डेट काय 14, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. उद्या काय मित्रांनो दिनांक 15/12/2023 ठीक आहे. तर दिनांक 15/12/2023 पासून संबंधित उमेदवारांच्या लॉग इन IDवर त्या उमेदवाराने सोडवलेली उत्तरपत्रिका व उत्तर तालिका उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही कोणकोणते प्रश्नाचे उत्तर दिले आहेत, तुमचे प्रश्नाचे ठिकाणी उत्तर बरोबर आहेत की चुकीचे आहेत, हे तुम्हाला मित्रांनो पाहण्यासाठी रिस्पॉन्स शीट प्रोव्हाइड केली जाते. तर ती रिस्पॉन्स शीट तुम्हाला मित्रांनो उद्या 15 तारखेला ठिकाणी मिळणार आहे. आणि ती कुठे मिळणार आहे, तर तुमचा मित्रांनो जो रजिस्टर नंबर असेल, जो तुमचा पासवर्ड असेल तो तुम्हाला टाकायचा आहे, रजिस्टर नंबर पासवर्ड टाकायचा आहे आणि तुम्हाला मित्रांनो तुमच्या IDमध्ये ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. तुमच्या अकाउंटवर लॉग इन झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या अकाउंटवर तुम्हाला तुमची रिस्पॉन्स शीट पाहायला मिळणार आहे. रिस्पॉन्स शीट तुम्ही बघू शकता. नंतर उत्तर तालिकाही तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मग तुम्ही त्या ठिकाणी ॲनालिसिस करून घ्या की तुमचे प्रश्न कोणकोणते बरोबर होते, कोणकोणते चुकीचे होते, मग तुमचे किती मार्क्स बनतात हे तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल की माझा हा प्रश्न बरोबर होता पण यांच्याकडून मला हा प्रश्न चुकीचा दिला आहे, तर मित्र तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. आणि ऑब्जेक्शन घेण्याचा दिनांकही त्यांनी जाहीर केला आहे. कधी मित्रांनो, तर बघा 18 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत तुम्ही ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊ शकता, म्हणजेच आक्षेप घेऊ शकता आणि विद्यार्थ्यांना हरकती नोंदवू शकता. कधीपासून, दिनांक 18/12/2023 ते दिनांक 20/12/2023 या कालावधीमध्ये तुम्ही आक्षेप नोंदवू शकता, हरकती नोंदवू शकतात. आणि हे झाल्याच्यानंतर मित्रांनो तुमचे आक्षेप आणि तुमची जे हरकती त्यांचं निराकरण केलं जाईल, म्हणजेच त्या ठिकाणी चेक केलं जाईल आणि नंतर मित्र तुमचे गुण वाढतात की नाही वाढतात हे तुम्हाला कळवलं जाईल. कशाच्या मार्फत निकाल जाहीर केला जाईल. आणि विद्यार्थ्यांनो, निकाल जाहीर झाल्याच्यानंतर तुमची गुणवत्ता यादी लागणार आहे आणि गुणवत्ता यादी लागल्याच्यानंतर तुम्हाला कळून जाईल की तुमचं सिलेक्शन होणार आहे की नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण तुमची प्रोसेस होणार आहे. पण उद्या मित्रांनो सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमची रिस्पॉन्स शीट जाहीर होणार आहे, म्हणून सर्वांनी त्यांची रिस्पॉन्स शीट उद्या बघून घ्यायची. त्यासाठी तुम्हाला ही अपडेट मी प्रोव्हाइड केली आहे. शॉर्ट बोर्ड शीट तुम्हाला मी संपूर्ण माहिती समजून सांगितलेली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन तोपर्यंत धन्यवाद.